नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमचं सर्व स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो मुंबईत असलेला प्रसिद्ध असलेला भाऊचा धक्क्याला. तर इथे खूप साऱ्या मच्छीचा लिलाव लागतो आणि खूप साऱ्या व्हरायटीच्या मच्छी बघायला आपल्याला इथे मिळतात भाऊच्या धक्क्याला. बाहेर बाजार पण लागतो आणि आतमध्ये मोठा लिलाव चालतो की बोटीतून बाहेर मच्छी देतात आणि तिथे तिथेच लिलाव लागतो. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि बघूया कसा लिलाव लागला आणि कोणत्या कोणत्या मच्छी आहेत आज बाजारात. आणि आम्ही सकाळी आलोय, पाच वाजलेत आणि आता जवळजवळ सहा वाजत आलेत. आम्ही फिरतोय आता, अजून बघूया आतमध्ये अजून बोटी आल्यात, तर बघूया अजून किती. आपण गाडी केलेली आहे आपली पार्क आणि माझ्या बरोबर राईट हाताला आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट Bhaucha Dhakka, प्रवासी धक्का. इथूनच आपल्या जलवाहिन्या सुटतात आपल्या अलिबागला वगैरे जाण्यासाठी आपल्या ज्या बोटी आहेत त्या. आणि इथे समोरच ना बरोबर आपल्याला two wheeler four wheeler parking आहे. तुम्ही बघू शकता ट्रक पण उभी आहेत मच्छीसाठी. आणि इथे टॅक्सीची सुविधा सुद्धा आहे, आपण तुम्ही टॅक्सीवर करून येऊ शकता इथे स्टेशन वरून. आणि बरोबर माझ्या लेफ्ट हाताला आहे Bhaucha Dhakka, फेमस असलेला आपला मच्छी मार्केटसाठी. आणि आता जाऊया बघूया आतमध्ये काय काय मच्छी आहे आणि कोणत्या कोणत्या बोटी आल्यात, बोटी कशा आहेत. तर चला बघूया सर्व काही.
घ्या ना पंधरा पंधराशे काय पंधरा पंधराशे पंधराशे.
एक हजार सातशे वाला हो गया. एक हजार एक हजार एक हजार एक हजार. इसका क्या बोलते हो? पाँच सौ पाँच सौ एक हजार एक हजार.
यू वाढती कशी आहे? कमी कर.
आताच बाहेर पडलोय मच्छी मार्केटमधून. भयानक गर्दी होती. <laughs> नवीन असेल तर इथे सर्व्हाइव्ह करू शकत नाही. अं, धक्काबुक्कीनी काय नाही काय वेगळाच प्रकार आहे तिथे. आणि जास्त काय शूट करायला भेटलं नाही, जेवढं केलंय तेवढं तुम्हाला दाखवलंय. आणि भाव बऱ्यापैकी आहे इथे असं आपण बोलतो. ते जे लिलावाने उचलतात ना त्यांना ठीक आहे, पण बाहेर जे मार्केटला बसतात ना बा- मा- बायका, त्यांचा रेट काही असतो. तर तुम्ही आलात तर आतमध्ये लिलावामध्येच घ्या आणि क्वांटिटी खूप येते म्हणून असं चार पाच जण असू तर ते लिलाव स्वस्त पडतो आपल्याला, नाही तर महाग पडतो लिलाव तो. तर ओव्हरऑल छान अनुभव होता आमचा तिकडचा.
की जे आपले कोळी बांधव आहेत ते खूप कमी प्रमाणात आहेत आणि बाहेरचे जे भैये लोक आहेत ना, एम पी यू पी वरून आलेले, ते इकडे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आतून लिलाव खरेदी करून बाहेर येऊन धंदा करतायत पाठी लावून. मी बघितलं, मला खूप वाईट वाईट वाटलं या गोष्टीचं. आणि आपल्या ज्या कोळी बांधव आहेत ते सगळ्या एकदम बाहेर बसलेला. आणि रेटमध्ये बोलाल तर ठीक आहे रेट, म्हणजे एखाद्याचं रेस्टॉरंट हॉटेल्स वगैरे असू शकतं ना, त्यांच्यासाठी ठीक आहे, रेट व्यवस्थित होता. बाकी आपल्या कुटुंबासाठी घरात न्यायचं बोललात तर अं, इथे सगळं होलसेलने आहे. रिटेलने तुम्ही बोलाल तर मच्छी मार्केटमध्येच तुम्हाला मिळेल. नंतर आपण जर मच्छी मार्केटमध्ये म्हणजे लिलाव लागतो त्या ठिकाणी भाऊच्या धक्क्यावरून जर बाहेर आलात तर त्या त्या ठिकाणी पण काही कोळी बांधव बसतात, तर तुम्ही अं, मच्छी खरेदी करू शकता. तिथे आहे बऱ्यापैकी रेट आहे, म्हणजे मच्छी मार्केटच्या रेटने तिथे बाहेर विकतात. थोडंफार शंभर दोनशे रुपये इकडे तिकडे होतील तुमचे, तर तुम्ही तिथून सुद्धा खरेदी करू शकता. मी तर बोलेन की तुमच्या घरी म्हणजे प्रोग्राम वगैरे असेल तर तुम्ही डायरेक्ट इकडे भाऊच्या धक्क्याला व्हिजिट करा, मला नक्की त्याचा फायदा होईल. दोनशे चारशे रुपये तर नक्कीच वाचतील तुमचे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत का सर्वांनी आपली काळजी घ्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.